हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? आज काय म्हणतात, संडेचा दिवस असून सुद्धा आपण छान मस्त बोलत आहोत, कारण आता आमचा आवरलेला आहे, जस्ट टाइम भेटलेला आहे. इकडे बघू शकता, आदर्श बाबूला पटॅटो खायला दिलेले आहेत. छान मस्त तेच खात बसलाय. भात आमटी नको, दुसरं काय नको, तेच खायला पाहिजे त्याला. ते काय म्हणत तिकडे ते तर ते खाऊ दे. तिथं आत्ती बसलेले आहेत. सो आज काय म्हणलं, एखाद्या दुसऱ्या टॉपिकवरती बोलावं. त्यांनी त्यांच्या सासूबाईचं सांगितलं, पण आज आमच्या दोघींचं आम्ही तुम्हाला सांगतो. आमच्या दुसऱ्या सासूबाईंना पण घेणार होतो, पण त्या बाहेर बसलेल्या आहेत म्हणून नाही आल्या त्या. परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांना घेऊ आपण नक्की. सो आमच्या काय म्हणतात सासूनांचं जे कॉम्बिनेशन आहे किंवा आम्ही कसं एकमेकींशी जुळवून घेतो ते आज तुमच्याशी शेअर करावं म्हणलं थोडंसं, कारण भरपूर दिवस झाले. मला वाटते सुरुवातीच्या व्लॉगिंगमध्ये आत्ती येत होत्या, आत्ताच्या ह्याच्यात तर येत नाहीत कारण कामात येऊन दमलेले असतात, त्यांचं त्यांचं चालू असतं, त्यामुळे व्हिडिओ करायचं म्हणजे की लय वेळ होते म्हणून नाही. मग असंच आमचं चालू असते रोजचं रुटीन तुम्हाला सांगतो आमचं दोघींचं. जो सकाळचा स्वयंपाक असतो तुम्ही करतो, संध्याकाळचा स्वयंपाक असतो त्या त्या करतात, कारण कसं दोघींनी आम्ही वाटून घेतलेलं आहे. वाटून घेण्यापेक्षा त्यांनी करतात तेवढी मदत म्हणून मला त्या करतात. संध्याकाळचा स्वयंपाक सगळं आत्ती करतात, मी काय खरं आहे ते सांगते, सगळं त्याच करतात, मी काय करत नाही संध्याकाळचं. सकाळचं मी करते, सकाळचं चपातीचं पीठ वगैरे त्याच मळलेले असतात, जस्ट लाटायचं काम असतं. आदर्श बाबूमुळे तेवढी मदत मला त्या नक्की करतात. सो त्यांच्याकडून पण ऐकूया आपण. बोला.
होय.
<laughs>
आम्ही कामाचं काय
आलं मध्ये आमच्या.
सकाळी मला ड्युटीला जायचं असते म्हणून मी थोडंफार करते मी.
हा, असं आहे.
पीठ मळून ठेवायचं, माझ्यापुरतं तेवढंच करायचं आणि घेऊन जायचं, हेच करते मी.
हम्म.
आणि संध्याकाळी आलं की मी सगळं करते. का मूल घेऊन बसणे ही असते ना.
संध्या होय, कारण ह्याला एकाने घ्यायला लागते, एकाने करायला लागते, असं होतंय.
हा, घ्यायला लागते.
त्यामुळे मी घेऊन बसते, मग त्या करतात, संध्याकाळचं त्या करतात.
त्याच्यामुळं मग मी सगळं करतोय स्वयंपाक. तसं काय नाही आम हं.
बाकीचं कामाचं म्हणाल तर आम्ही दोघींनी काय असं वाटून घेतलेलं नाही, हे काम तूच करायला पाहिजे, ते काम तूच करायला पाहिजे, असं काय नाही आहे आमच्यात.
असं काय नाही.
जे काम ज्यांना करू वाटेल ते आम्ही करतोय दोघी, तर असं काय नाही.
करतोय. हं, करतोय.
कामाचं म्हणजे कुठल्याच गोष्टीचं काम आम्ही वाटून नाही घेतलेले की हे तुम्हीच केलं पाहिजे आणि हे मीच केलं पाहिजे, असं काय नाही आहे आमच्यात.
केलं पाहिजे. हं.
भाज्या कुटण्यापर्यंत असू दे, मग झाडलोट असू दे किंवा बाकीची कोणतीही कामं असू देत, आम्ही शेअरिंग करून घेतलेलं नाही आहे की हे तुम्ही करायला पाहिजे आणि हे मीच करायला पाहिजे, असं काय नाही.
सगळं सरसकट करणार आम्ही कामं.
त्यांना हां <laughs> असं काय नाही.
तसं काय नाही दोघी. तिला पण काय जास्त भार पडू नये म्हणून मी करतोय.
हां हां
म्हणजे सगळंच एकटीला हे करायचं नाही ना.
हां, एकटीवर हे करत नाहीत ते, असं म्हणजे सगळं तू.
म्हणून नाही तसं हे करत.
हां, आणि आजपर्यंत काय म्हणतात, लग्नाला आमच्या चार वर्ष व्हायला झाले, पण असं कधी मला फील नाही झालं की मी ह्या घरची सून आहे.
आम्ही पण
नेहमी मुलीसारखी ट्रीटमेंट देतात त्या. घरातली <laughs> मुलगीच नाही आहे घरात सोडा, त्यांच्या घरात काय म्हणतात, मीच मुलगीसारखी आलेली आहे, घरात मुलगी नाही.
आम्हाला मुलगीच नाही त्याच्यामुळे आम्हाला मुलगीच नाही त्यापासून आम्हाला करायलाच पाहिजे. हं.
आदराच्या वेळेस पण सगळ्यांनी खूप प्रे केले होते, मुलगी पाहिजे, मुलगी पाहिजे.
<chuckles> मुलगी पाहिजे म्हणून आम्हाला हे वाटत होतं, पण मुलगाच झाला.
लय मुलगा झाला. आदराच्या वेळेस मग सगळेजण म्हणत होते मुलगीच व्हायला पाहिजे, मुलगीच नाही आहे, एकच आहे तेवढ्या, त्या पण तिकडं असतात.
आमच्या वाघमारे खानदानीत मुलगीच नाही आहे. आमच्या दिरांना पण दोन मुलंच आहेत, मला पण दोन मुलंच आहेत, त्याच्यामुळे मुलगी नाही आम्हाला.
मुलंच आहेत, दोन मुलंच आहेत, मुलगी नाही आहे.
आता सून आहे हीच मुलगी आमची, हे म्हणणार आम्ही आता.
<laughs> बाकी होय, खरंच सगळं माझ्या मी काय म्हणत ते ऐकतात ना, खरं नाही म्हणत नाहीत सगळेजण, कोण पण असू दे, याल बा मध्ये मध्ये, हा या हे लुडबुड का वाजते, मध्ये मध्ये उड्या मारायचं.
होय <chuckles> होय. <chuckles> आम्ही सगळं शेअर करते. <chuckles> ओके. आपण शे आपण केलं तरी पुढं तिला पण चांगलं वाटावं म्हणून.
हा, कधी त्यांनी असं मला वाटू दिलं नाही की सासू आहे असं नाही, कधीच नाही वाटू दिलं.
हा, अजिबात नाही. सासवा सुनाचं नातं चांगलं म्हणजे सासू नाही ती म- आई हिनं पण समजावं आणि मी पण मुलगी आहे असं समजावं, असं आम्ही ठ- हे केलं.
खरं आहे ते सांगाल असावं. हा, असं समजावं ठेवलंय थोडा. खरं आमचं काय एवढं म्हणजे वाईट असं हे नाही की सासू सुना राहतात तसं आम्ही अजिबात राहिलेलो नाही, राहतो काय नाही असं.
हा. हम्म. मिळून मिसळून करतो काम आम्ही, काय नाही. तिला पण लय भार पडून मला पण लय भार पडून, ती पण हे करते मग असं.
तुझं काय चाललंय आदर्श बाब्या? हे होय करतात.
काय आजारी पडलं केलं तरी असं.
मी आजारी पडलो तर सगळं एकूण एक सगळी कामं त्या करतात, असं असतंय.
हम्म. हा.
पुरेसा जेवढा आराम भेटावा तेवढा भेटतो, असं काय नाहीये की सगळं तूच केलं पाहिजे.
वेळ.
एक घरात मी बघितलंय, खूप ठिकाणी असं बघितलंय की सगळं काम सुनेलाच करायला सांगतात, तुझं तूच कर सगळं, आम्ही काय करणार नाही, तुमचं आहे आता तुमचं तुम्ही करा असं म्हणतात.
हा, असं काय नाही. <chuckles>
पण आत्तीने काय म्हणतात आजपर्यंत असं काही केलेलं नाहीये माझ्या बाबतीत तर काय काय असं काही केलेलं नाही.
असं करायचंच नाही मला तर.
बघू जेव्हा आमची दुसरी काय जाऊबाई दुसऱ्या जाऊबाई आल्या की तेव्हा त्या फ्री होतील, <laughs> त्यावेळी त्या निवांत होतील, तेव्हा आमचं आम्ही दोघीजण बघू.
<laughs> आता दुसरी आली मग ती, हा, त्यावेळेला मी किचन सोडणार. <laughs> त्यावेळेला किचन सोडणार मी, बाकी मग जरा निवांत.
पण आता तरी असं काही नाही आहे सोडा.
<chuckles> तरी पण काय तर काय तर करत राहायला लागणार असं दोघी जरी असलं तरी.
आणि हा हे बघ, हे बघ, हे बघ, डोकं डोकं बडवा लागलंय बघ कसं आहे.
<chuckles>
या या आता या
हं.
उड्या मारायचं काम चालू असे मध्ये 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 मध्ये.
हं. रिकामं बसायचं मला पण नाही होत. काम करून आलं केलं तरी आपल्याला केलंच पाहिजे.
आवडत नाही त्यांना, करतात.
तिला पण एकटीव टाकाय नाही, मला पण ती सगळं कळते की आपल्याला नाही तसं जमत.
<laughs> एक घरात नाही बाबा करतात तसा सगळं, म्हणजे सुनेनच करायला पाहिजे सगळं, पण असं नाही आहे.
<chuckles> कुणावर जास्त अवलंबून राहावं असंच नाही. हा, असं काय नाही. तिनं काय केलं तरी मी काय करायचं असं करायला पाहिजे ना.
त्यांनी मला एक उदाहरण सांगितलेलं, मी आता नाव घेणार नाही, पण एक उदाहरण मला त्यांनी सांगितलेलं की असं असं आहे आणि सगळं तिलाच करायला लागतं, सकाळचं उठून सगळा स्वयंपाक वगैरे ती करते, सासू छान मस्त बसलेली असते, असं त्यांनी मला एक उदाहरण सांगितलेलं, नाव घ्यायला नको पण सांगितलं होतं त्यांनी मला असं असं असतं म्हणून.
हं, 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 हं. <chuckles>
पण असं आमच्यात काय नाही आहे सोडा, आमचं छान मस्त सासू सुनांचं जमतं.
<chuckles> हा, हेच पाहिजे, बाकी काय, हेच कडेपर्यंत असं नेलं की आम्हाला पण बरं.
<laughs> छान वाटतंय.
मग काय.
मुळात काय म्हणतात मेजॉरिटी घरात सगळी मुलं असल्यामुळं माझं लय ऐकतात.
होय. हम्म.
<laughs> या घरात आमच्या सगळेजण मटण खातात हा, सगळे मटण खातात.
आलं की. हं.
मी एकटी, ओंकार भोजन मी एकटी, आम्ही दोघं चिकन खातो. पण असं नाही करत की आता ह्यांनी दोघं जण मटण खात नाहीत म्हणून काय आणायचं नाही, पण आणतात आमच्या दोघांसाठी.
होय. आणि दोन शाकाहारी आहेत आमच्यात.
का दोन शाकाहारी आहेत, सगळं असं प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं, करतात, नाही म्हणत नाही, करतात.
<chuckles> आमचं मिस्टर आणि धाकटा मुलगा. हा. हो.
आत्तींची स्पेशलिस्ट आहे वांग मटण छान करतात त्या, मस्तच करतात.
हम्म. <chuckles>
ज्यावेळेस वांग करायचं असेल तर मी काय करत नाही, त्यांनाच करायला सांगते वांग वगैरे.
हं.
मटण असू दे, फक्त शिजवायचं एवढं मसाला करून देण्याचं काम असतं, फोडणी देण्याचं काम त्यांचं असतं. छान मस्त करतात त्या मटण, नाव पण काढतात आत्तीचं मटण ते छान असतं म्हणून.
हं. हं. <chuckles>
आदू बाबू, तुझं काय चाललंय? त्या पोराचं काय वेगळंच चालू असतंय मध्ये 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 आमच्या दोघींच्या.
धर. पिल्लू आहे आमचं, पिल्लू. पिल्लू आहे आमचं पिल्लू.
आणि काय म्हणतात त्या त्या आल्या नाहीत, पण असं आम्ही कधी काय म्हणतात चुलत किंवा असं हे असं समजलं नाही.
<chuckles>
मी दोघींना पण सेमच समजतो.
आम्ही कधीच नाही असं.
सगळे आम्ही जरी चुलत जरी असलो तरी आम्ही एक असल्यासारखंच राहतो.
एकत्रच आहे आम्ही असं.
आदराजला काय म्हणतात सगळ्यांचं छान मस्त प्रेम भेटतं.
हं.
दोन दोन आज्या, दोन दोन बाबा, सगळ्यांचं छान मस्त प्रेम भेटतं त्याला.
हं. <laughs>
आदराच्या बाबतीत पण त्यांनी असं कधीच केलं नाही की हे माझ्या भावाच्या पोराचं पोरगा आहे, मी एवढं कशाला करू, अजिबात नाही.
हं. अजिबात नाही. <chuckles> सगळे एकत्र आमचं कुटुंब चांगलं.
लय लाड करतात ते. <laughs> सगळे राहतात एक.
अगोदर पण कुटुंब चांगलं होतं. आता पण आम्ही चौघच आहे. इकडचे आम्ही आता पाच जण झालो. आता आजऱ्याला धरून सहा जण झालो.
होय होय, त्यांनी चौ कधीच नाही करत.
त्यांनी चौघ आहेत. पण आम्ही असं हे केलं नाही. कधीच दुसरा देव दुसरा पण असं केलं नाही.
दुजा भाऊ आम्ही असं केला नाही, कधीच नाही केला.
कधीच नाही. आम्ही एकत्र राहून एकत्र सगळं हे केलं.
आम्ही मस्त मटण जरी आणलं तरी आम्ही एकत्रच करतो मटण, वेगळं करत नाही.
होय.
किंवा मच्छी कुठला पण असं नॉनव्हेजचा जो पदार्थ असेल कोणताही आम्ही एकत्रच करतो, वेगळं वेगळं काय करत नाही आम्ही.
होय. एकत्र करत खाणं आहे तेवढे.
कारण खाणारी माणसं आहेत तेवढे आमच्यात खातात. <laughs> असं काही करत नाही सोडा.
<laughs> तसं काही नाही.
त्यांना येत आता इथं बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्यांना नक्की घेऊया.
हं. हां.
<laughs> या दोघी जावाजावांचं पण छान पटतं.
<chuckles>
असं काही नाही की काय म्हणतात जावाजावांचं कधी पटत नाही असं म्हणतात, पण नाही असं काही नाही.
हं. होय. <chuckles> नाही, आम्ही पण असंच राहिलोय ना.
तर दोघी जावाजावांचं पण छान पटतं. <laughs> दोघी राहिल्यात त्या छान.
होय.
<laughs>
भांडण करून काय काय न्यायचंय वर जाताना? सगळं इथंच टाकून जायचंय. खरं व्यवस्थित राहणे हे.
एक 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 मिनिट हा. व्हिडिओ मध्येच पुश केला. आदराजनं हेडफोन्स हे काढून घेतलं होतं, तोंडात घालायच्या तयारीत होता म्हणून मध्येच व्हिडिओ पुश केला.
हं, हं.
परत कंटिन्यू करूया आपण पुढं. मुळात काय म्हणतात सासू सुनांचं जे नातं असतं ते आपल्या ह्याच्यावरती असतं की आपण कसं राहतो किंवा आपण कसं टिकवतो ह्याच्यावरती डिपेंड असतं.
हं. हं. आपल्या ह्याच्या. हं.
जेव्हा काय म्हणतात सासू सुनांचं पटत नाही तर दोघींचं पण हे असतंय सोडा, असं काय नाहीये. पण आमचं असं काय नाही सोडा, बरं
आमचं असं काही नाही. दुसऱ्यांची मुलगी आपल्या घरात येणार, आपण त्यांना चांगलं हे द्यायचं.
एवढंच हे असते, बाकी काय नाही सोडा.
हां.
आपण जमवून घेतलं तर सगळं जमून येतंय कुठल्याही गोष्टीत.
हं. हं. चांगले आपण संस्कार ठेवले, की तिच्यावर पण संस्कार आपले चांगले होतात.
हा चांगले होतात कोणत्याही गोष्टीत जमवून घेणं हेच असतं.
शेवटपर्यंत आपल्याला चांगलं त्यांनी म्हणावं. त्यांनी चांगलं आपल्याशी राहिले, त्यांनी त्यांच्या तोंडातनं यावं असं.
मुळात आम्ही एकमेकाचे आणि खरं आज खरं सांगतो तुम्हाला, आम्ही एकमेकीची चुगली बाहेर करत नाही.
हं. हं.
म्हणजे एकेकांचं लय ऐकलंय मी असं की ही जी सून अशी आहे, तिची सून अशी आहे.
<chuckles> हां.
एक एक सासवा सुना असं करतात, पण आम्ही अजिबात करत नाही.
आम्हाला नको तसं. तसं काही जरी झालं तर चार भिंतीच्या आत असावं.
आत असते आमचं, बाहेर काय नाही.
बाहेर नाही जाता कामा असं.
आम्ही एकमेकींचं काय बाहेर सांगत पण नाही की आमचं असं आहे आणि आमचं तसं आहे, अजिबात नाही.
हां.
जे काय असेल ते आमचं घरातल्या घरात असतं.
होय.
किती पण मग हे असू दे आणि काय तसं होतच नाही थोडा, कधी कधी होत नाही.
नाहीच आहे. होत नाही तसं काय, पण तरी पण कुठल्या गोष्टीची काय बाहेर नाही पडायची.
पण कुठली गोष्ट आम्ही कधी बाहेर शेअर करत नाही आम्ही.
होय.
या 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 पोराचं एक नुसतं उड्या मारायचं काम चाललेलं आहे, नुसतं उड्या मारायचं, पसारा घालायचा आणि उड्या मारायचं.
तेच की. <chuckles> नाचते. लय भारी झालंय नातू आमासनी. <chuckles> नातू आमचा लय भारी झाले.
अशी मज्जा असते.
होय.
सो काय म्हणतात, असं असतं सोडा. म्हणून आज म्हणलं तुम्हाला काही न शेअर करता आमच्या दोघींचं बॉन्डिंग कसं आहे ते शेअर करावं म्हणलं, कारण अं, प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच दिसत नाही.
हं.
आणि मला कमेंट सुद्धा आली होती की तुमच्या सासूबाईंना व्हिडिओमध्ये घ्या तुम्ही म्हणून. म्हणून म्हणलं आज यांच्यावरच करा. कमेंट आले ना तर कमेंटला आपण मान देऊया आणि यांच्यावर व्हिडिओ करूया म्हणलं.
हं.
त्या नको म्हणत होते आता, पण असं नाही थांबा, मला कमेंट आल्या म्हणून घेतलंय त्यांना मी आता.
हं.
बाकी न काय शेअर करता म्हणलं आज आमच्या दोघींचं जे काय म्हणतात बॉन्डिंग असतं ते शेअर करावं म्हणलं. सो असं आहे आमच्या दोघींचं बॉन्डिंग. तुम्हाला काय म्हणतात, तुमचं कसं आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
हा, काढलं काढलं.
ए बाय बाय बघ कसं करते बघ, असं असते हैदराबादचं. चल म्हणा लागलाय त्यांना आता कुठं.
बाहेर चला म्हणतोय नुसता बाहेर.
हा.
नुसतं बाहेर घेऊन जायचं म्हणतोय त्याला. नातू आमचा लय.
चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते, कारण आदर्श काय आता बोलू दे झालाय पुढं.
<laughs>
सो चला, बाय बाय, भेटूया आपण उद्याच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.